जिल्ह्यात महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट उघड, तब्बल 70 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाईन मोटारसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत आहेत. पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी लागलीच पोलीस पथकाला सूचना करून राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावून तीन संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक पवार राहणार सोलापूर, तात्या विश्वनाथ हजारे राहणार कर्जत यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत मोबाईल व भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा मिळून आल्या. पोलिसांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींना अधिक विचारपूस केली असता आरोपींनी शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारती भाड्याने घर घेतले आहे. तेथे मशीन प्रिंट कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्याचा कागद, नोटा मोजण्याचे मशीन, लॅमिनेशन मशीन, कंट्रोल युनिटवर नोटा बनवत असल्याचे सांगितले. पोलिसांनी तब्बल 70,73,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर सदर आरोपींविरुद्धात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.